नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आपल्याला जर स्वामी सेवा कोणती करायची आहे, कशी करायची आहे, कशा प्रकारे करायची आहे, यासाठी आपण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा जो विषय आहे तो म्हणजे की पालकांनी मुलांच्या शैक्षणिक यशासाठी करावयाच्या स्वामी सेवा कोणती आहे हे मी आज आपल्याला सांगणार आहे. तर बघा, आई आपल्या मुलासाठी सर्व काही करू शकते, म्हणूनच आईने आपल्या मुलासाठी शैक्षणिक सुयश प्राप्त होण्यासाठी दर पौर्णिमेला उपवास करावा आणि हा संकल्प करावा भगवंतापुढे की माझ्या मुलाला अभ्यासामध्ये यश प्राप्त व्हावं. तसंच ज्यांना शक्य आहे त्यांनी दर गुरुवारी गुळपापडीचा नैवेद्य आईनी आपल्या मुलाच्या नावाने स्वामी महाराजांना नक्की दाखवावा. तसेच दर गुरुवारी आपल्या स्वामींच्या जवळच्या मठामध्ये जाऊन आई किंवा वडिलांनी शिक्षणाबद्दल स्वामी महाराजांना प्रार्थना करावी आणि एक छोटासा तुपाचा दिवा लावावा. तुपाचा दीप हे यशाचे प्रतीक आहे, मांगल्याचे प्रतीक आहे, प्रकाशाचे प्रतीक आहे, म्हणून आपण तुपाचा दिवा आवर्जून लावावा. तसेच शक्य असल्यास सुट्ट्यांमध्ये मुलांना अक्कलकोटाला वर्षातून एकदा तरी आपण नेले पाहिजे. जर ती पौर्णिमा तिथी असेल तर अतिशय उत्तम, कारण आपण जर पौर्णिमेला जात असेल तर अक्कलकोटला गेल्यावर तिथे 11 दिवे आपण तुपाचे स्वामींच्या वटवृक्षाच्या मठात जाऊन लावावे आणि प्रार्थना नक्की करावी. तसेच आपण स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जाऊन आपण सरस्वती स्तोत्रसुद्धा तिथे आपण म्हणू शकता. तसेच पालकांनी जर ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या स्वामींच्या पादुकांचे पूजन हे आपल्या घरामध्ये आवर्जून करावे. या अनेक उपायांनी आपल्या मुलांची शैक्षणिक प्रगती ही होते. तसेच मुलांना जर इच्छा असेल स्वामी सेवा करायची तर आपण हे वळण, हे संस्कार नक्कीच लावले पाहिजे की आपल्या मुलांकडून आपण एक तरी स्वामी महाराजांची माळ आपण जपून घेतली पाहिजे. तसेच रोज आपल्याला स्वामी महाराजांची एक माळ जपायची आहे आपल्या मुलांकडून, तसेच एक कुलदेवतेची सुद्धा माळ आपल्याला आपल्या मुलांकडून जपायची आहे. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी सरस्वती मातेचा मंत्र रोज अभ्यास करायच्या अगोदर हा आवर्जून म्हणावा. तसेच आपल्या मुलांना आपण रोज शाळेत जाताना किंवा कोणत्याही शुभ कामाची सुरुवात करताना स्वामी महाराजांना मुजरा करायला नक्की सांगावे. धन्यवाद.